नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. मी तुम्हाला हे जॉर्ज सोरोसचं डीप स्टेट नावाचं काय प्रकरण आहे ते जरा तुमच्यासमोर ठेवतो. याच्यावरती काही फार चांगले व्हिडिओ अनय जोगळेकरांनी केलेत, इतरांनी पण केलेत, जरूर पहा. शेखर गुप्तांनी लेख लिहिलेला आहे. समाज माध्यमांवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये ही चर्चा आता होते आहे. नेमकं काय आहे हे डीप स्टेट म्हणजे? प्रत्यक्ष जेव्हा एखाद्या पक्षाच्या विरोधात तुम्ही लढता, लोकशाहीच्या मार्गाने लढता आणि तुम्हाला असं कळतं की तुम्ही काही जिंकू शकत नाही, अशा वेळी एक दुसरा मार्ग असतो, ठरवून ठरवून त्या देशामधली लोकशाही अस्थिर करण्यासाठी, त्या देशातली जी सध्याची राजकीय सत्ता आहे ती अस्थिर करण्याच्यासाठी म्हणून NGO हातामध्ये धरायच्या, काही संस्था, काही विषय हातामध्ये धरायचे, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग करायचं आणि त्या माध्यमातून जे सत्तेवरती जे सरकार आहे ते अस्थिर करायचं, त्यांच्यासमोर गंभीर प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्थेचे निर्माण करायचे, गोंधळाची परिस्थिती निर्माण करायची आणि होईल तेवढी हानी त्या व्यवस्थेला, लोकशाहीला करायची. ह्याचं नाव म्हणजे डीप स्टेट. जॉर्ज सोरोस सारखे अमेरिकेतले करोडो अब्जोपती जे आहेत ते ठरवून ठरवून अशा पद्धतीचे उचापती धंदे जगभरात करतात आणि भारतामध्ये त्यांनी वेगवेगळ्या लोकांना पैसे कसे दिले, त्यांच्या संस्थांना पैसे कसे मिळाले. इतकंच नाही तर प्रत्यक्ष बायडनचं सरकार जेव्हा होतं तेव्हा गोंडस नावाखाली हा सरकारी निधीसुद्धा भारतामध्ये कसा वापरला जात होता आणि आत्ता जेव्हा ट्रम्प निवडून आले, प्रत्यक्ष त्यांनी सत्ता ग्रहण केल्याच्या नंतर हा निधी रोखला, तेव्हा कशी बोंब उठली, हे ते सगळं प्रकरण आहे. हा प्रकार काय आहे म्हणून मी तुम्हाला आपल्याकडचं उदाहरण सांगतो. अचानक तुमच्या असं लक्षात आलं असेल की ग्रेटा थनबर्ग सारखी कोणीतरी ट्विट काय करते आणि आपल्याकडे त्याचे उल्लेख काय व्हायला लागतात. अमेरिकेमध्ये त्या जॉन क्लाइडचा तो मृत्यू होतो, काळा जो माणूस होता ज्यानं चोरी करताना पकडलेला होता आणि त्याच्या नावानं बोंब आपल्या देशामध्ये कशी होती. रोहिंग्या मुसलमान भारतामध्ये घुसतात आणि त्यांचा कळवळा येऊन प्रशांत भूषण सारखे सर्वोच्च न्यायालयात जातात. अगदी आता सुद्धा रोहिंग्यांच्या पोरांना शिक्षण कसं द्यावं, त्यांची काळजी कशी घ्यावी, त्यांचं राहावं कसं, हे कळवळा असणारे याचिका दाखल होतात आणि सर्वोच्च न्यायालय पण त्याची दखल घेतं. म्हणजे डीप स्टेट हे कुठपर्यंत पोहोचलेले लक्षात घ्या. अचानक तुम्हाला निवडणुकीच्या आधी राफेल चौकीदार चोर हे बरोबर 2019च्या निवडणुकीच्या आधी ही बोंब केलेली आढळते. हिंडनबर्ग रिपोर्ट येतो की लगे बोंबाबोंब होते, अदानीचे शेअर कसे पडतात आणि शेअर मार्केटमध्ये नुसता धिंगाणा धुमाकूळ कसा घातला जातो.
तुम्ही ह्या सगळ्या घटना आठवून बघा. किंवा अजून एक उदाहरण आम्ही वारंवार द्यायला लागलो की सेंट्रल विस्टा संसदेची नवीन मध्यवर्ती इमारत जेव्हा बांधली जात होती कोरोनाच्या काळामध्ये आणि प्रचंड प्रमाणात त्याच्या विरोधामध्ये याचिका, वर्षातून 4-6 याचिका, शेवटी त्यांना दंड लावावा लागला सर्वोच्च न्यायालयात. हे कोण आहेत करणारे? तिस्ता सेटलवाड, इंदिरा जयसिंग, प्रशांत भूषण, तुम्ही हे सगळे योगेंद्र यादव, ही सगळी लिब्रांडू गँग बघा. आपल्या समोर यांचा जो चेहरा येतो की लोकशाही कशी वाचली पाहिजे, देशातली लोकशाही कशी घातक आहे आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा कोणी निवडून येते तेव्हा ते त्यांची जबरदस्ती कशी होणार आहे, मेजॉरिटी रेडियम म्हणजे काय म्हणता येईल त्याला, बहुमतशाही, म्हणजे नवीन शब्दच काढलाय आता की कोणाला बहुमत आहे तेच कसं चूक आहे. इतकी सगळी बोंब करून तरी सुद्धा हे 234 इतक्या संख्येनं निवडून आलेले आहेत लोकसभेमध्ये. ह्यांचा बदमाशपणा असा आहे की जेव्हा जेव्हा हे असं सांगतात की जेव्हा केजरीवालांचा पक्ष 70 मधल्या 67 जागा जिंकतो 2015 मध्ये, यांना असं नाही वाटत तेव्हा लोकशाही धोक्यामध्ये आलेली म्हणून. पण भाजपनी 42 काय 48 आता जागा जिंकल्या म्हणजे लगेच हे छाती बडून मोकळे की हिटलर जसा फ्रान्सच्या सीमेवरती पोहोचला होता आणि फ्रान्समधले कला, साहित्य, संगीत कसं धोक्यामध्ये येईल म्हणून त्या लोकांनी सांगितलं की आम्ही सगळं तुझ्या हवाली करतो पण आमचे तू नासधूस करू नको. हे सहज कसं काय आठवतं आपल्या निर्भय मनोवाल्यांना? तर दिल्लीच्या सीमेवरती आता मोदी अमित शहाच्या फौजा कशा आलेल्या जणू काय आता ते नवीन मुख्यमंत्री शपथ घेणारे म्हणून सगळं चालू आहे. काय इक्विव्हॅलन्स म्हणजे काय यांचे डोके चालतात बघ. 100 वर्षापूर्वीच्या युरोपमधला हिटलरचा फ्रान्सवरचा हल्ला यांना आठवतो कशावरून? दिल्लीची एक 7 लोकसभा मतदारसंघ असलेलं छोटं राज्य, त्याची निवडणूक लोकशाहीच्या मार्गाने मोदी जिंकतात, जेव्हा की आजही आम आदमी पक्षाला 22 जागा जवळजवळ बरोबरीचे मत 2% फरकानाचे आहेत आणि तरी यांना वाटतं की लोकशाही धोक्यामध्ये आली. म्हणजे तुम्हाला आता कळेल मी काय म्हणालो ते डीप स्टेट नावाचं जे आहे ते हे पोपट कोणाच्या पैशावरती बोलतायत आणि ते आता उघड होतंय. यांनी कोणाकोणाला पैसे दिले, जॉर्ज सोरोसनी कोणाच्या संस्था होत्या, त्यांनी नेमके काय विषय समोर आणले तुमच्या बरोबर लक्षात येईल. बरोबर अदानीच्या नावानं बोंबा कशा मारल्या जातात. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जेव्हा अदानीची कंपनी इन्व्हेस्टमेंट करते आणि ते चायनाच्या चीनच्या हिताच्या थोडं जरी विरोधात गेलं, चीनच्या कंपन्यांना कुठं थोडीफार जरी स्पर्धा निर्माण झाली की बरोबर त्यावेळेस हा गोंधळ निर्माण केला जातो. राहुल गांधी सारख्यांचा बदमाशपणा असा आहे की त्यांचे स्वतःची राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये अदानीच्या कंपन्यांना बोलवतात, त्यांची गुंतवणूक आपल्या राज्यांमध्ये करून घेतात आणि त्याच वेळेस हाच राहुल गांधी जो आता विरोधी पक्ष नेते पदाच्या अधिकृत खुर्चीवर बसलेला आहे, त्याला राजशिष्टाचार प्रोटोकॉल आहे सगळा, आणि तरी सुद्धा हा बेजबाबदारपणे, म्हणजे आपल्याला बेजबाबदार वाटतो पण ते ठरून ठरूनच करायला लागलेत. म्हणजे ते चायनानी जे गुत्त दिले किंवा अमेरिकेतल्या डीप स्टेटनी जे गुत्त दिलेले त्याच्या जबाबदारीनंच करायला लागले ते सगळं. आता जे आकडे समोर येत आहेत ह्या सगळ्यांनी जे मांडलेले तुम्ही जरूर ते बघा. वेगवेगळ्या संस्थांना आणि व्यक्तींना कोणाकोणाला हे कसे कसे पैसे आलेले आहेत, आपल्याकडचे कोण कोण पत्रकार सगळे याच्यामध्ये गुंतलेले आहेत. अचानक असं कसं होतं की ध्रुव राठी महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची बाजू घेतो? अचानक कसं होतं की त्याला आठवतं की आपण पण हरियाणवीच आहे, बरोबर त्या हरियाणी भाषेमध्ये हरियाणाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तो काँग्रेसच्या बाजूने व्हिडिओ करतो. मग जर त्याला काँग्रेसची काळजी तर दिल्लीमध्ये मात्र तो काँग्रेसच्या बाजूने नसतो, तो बरोबर आम आदमी पक्षाच्या बाजूने व्हिडिओ करतो. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने व्हिडिओ करतो. अचानक कसं होतं हे? आणि नंतर हे लोक कुठे गायब होतात? हे डीप स्टेट जे काय आहे ना ते लक्षात घ्या. हे सगळे आपल्याकडचे हे रवीश कुमार सारखे जे आहेत ना लिब्रांडो, ध्रुव राठी सारखे बाहेरचे, आपल्याकडचे निर्भय बनववाले, हे सगळे योगेंद्र यादव आणि ते बरखा दत्त, हे सगळेच्या सगळे गँग बघा तुम्ही. सरकार उनका है लेकिन सिस्टम हमारा है, ते जे वाक्य आहे ना काश्मीर फाईल्स मधलं, तशातला प्रकार येतो. हे सगळं तुमच्या असं लक्षात येईल. जॉर्ज सोरोसनी यांना कसं फंडिंग केलेलं होतं, बायडन गव्हर्नमेंट कसं यांना सगळ्यांना ह्यांच्या बाजूनं होतं, हे सगळ्या गोष्टी आता तिथं सरकार बदलल्याच्या नंतर लक्षात येत चाललेलं आहे. दिल्लीमधल्या पण आता अशा बऱ्याच गोष्टी आम आदमीचं सरकार आता गेल्याच्या नंतर, सत्ता गेल्याच्या नंतर त्यांची आता समोर येत चाललेल्या आहेत त्या शीश महलपासून. म्हणून मी म्हणलं की हे जे डीप स्टेट आहे जॉर्ज सोरोसचं, ज्यांना आपल्या लोकशाहीवरती थेट हल्ला सुरू केलेला होता, त्याचं पितळ आता उघडं पडत चाललेले, त्याचे पुरावे समोर येत चाललेले आहेत. केवळ इतक्यानं भागणार नाही, ह्याच्यामध्ये अडकलेल्यांना सगळ्यांना आपल्या कायद्यानं देता येईल तेवढी कडक शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून परत जेव्हा कोणी असा डीप स्टेटचा आधार घेऊन जर काय आपला गैरहेतू म्हणेल मी त्याला, किंवा देश विघातक जो हेतू आहे तो साधणार असेल तर आपल्याला ते ओळखता येईल आणि त्याच्यावरती कारवाई करता येईल. इथेच थांबूया. धन्यवाद.